मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. महाराष्ट्रातल्या एका बहुआयामी व्यक्तिमत्वानं ही घोषणा दिली आणि बघता बघता अवघा महाराष्ट्र पेटून उठला आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. परंतु मंडळी, ही घोषणा कोणी दिली होती आपल्याला माहिती आहे? ही घोषणा दिली होती महाराष्ट्र चतुरस्त्र व्यक्तिमत्व असलेल्या आचार्य अत्रे अर्थात प्रल्हाद केशवराव अत्रे यांनी. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात आपलं अनमोल असं योगदान देणारे आचार्य अत्रे आणि सोबतच शाहीर अमर शेख यांच्या कर्तृत्वाविषयी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी समर्थ म्हात्रे स्वागत करतोय आपलं युट्यूब चॅनल अक्षय पात्रमध्ये. मंडळी, सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आचार्य अत्र्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा जो धगधगता कालखंड आहे त्या कालखंडाला अनुसरून प्रत्यक्षात कुठली कला निर्मिती केलेली नाही. मात्र एकोणीसशे साठ नंतर, म्हणजे आपल्याला माहिती आहे की एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली, महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि एकोणीसशे बासष्ट साली त्यांनी एक नाटक लिहिलं. त्या नाटकामध्ये संयुक्त महाराष्ट्रातले बरेचसे संदर्भ येतात. ते नाटक म्हणजे दुसरं तिसरं कुठलं नसून जगप्रसिद्ध असं तो मी नव्हेचे नाटक आहे. तो मी नव्हेचे नाटक आपण जर पाहिलं किंवा वाचलं तर लक्षात येतं तर त्यातली बरीचशी पात्र ही संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात अत्र्यांना भेटलेली आहे. आणि म्हणूनच जेव्हा या नाटकाच्या निर्मितीची प्रक्रिया चालू होती तेव्हा एका जाहीर कार्यक्रमात मो ग रांगणेकरांनी, जे ह्या नाटकाचे दिग्दर्शक होते, त्यांनी अत्र्यांना आम्हाला एक नाटक लिहून द्यावं अशी विनंती केली. त्या विनंतीवर उत्तर देताना अत्रे जे म्हणाले त्यामध्ये ही सगळी नावं येतात. मी आपल्याला तो उतारा वाचून दाखवतो. आपल्या आत्रेय शैलीमध्ये अत्रे असं म्हणतात, रांगणेकर म्हणतात नाटक लिहा. काय नाटक लिहा? अहो, आम्ही नाटक जगतो आहोत आणि नाटक लिहिण्यापेक्षा किंवा करण्यापेक्षा नाटक जगणं केव्हाही कठीण आहे. अहो, नाटकाचा खलनायक केव्हा तरी शरणागती पत्करतो, नायक जिंकतो, पण प्रत्यक्षातले खलनायक कधी मरत नाहीत. उलट त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून अहिरावण महिरावण जन्माला येतात. अशा या रावणांशी सध्या आम्ही लढतो आहोत. नाटक कोणावर लिहा? ज्यांनी एकशे पाच marathi माणसांचं रक्त सांडलं त्या मोरारजीभाईंवर? स्वमूत्र प्राशन करणाऱ्या त्या क्रूरात्म्यावर काय नाटक लिहायचं? त्या त्या महाराष्ट्र द्वेष्ट्या निजलिंगप्पावर? अहो, महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करू इच्छिणाऱ्या त्या सदोबा पाटलावर? अहो, नाटक लिहिण्यासारखी मोठी माणसंच महाराष्ट्रात उरली नाही. हा, पण पण कधी कधी जर आम्ही नाटक लिहिलंच तर ते आम्ही रांगणेकरांनाच देऊ आणि हे आश्वासन आमचं आहे, आमचं, लबाड मंत्र्यांचं नाही. तर मंडळी, असे होते अत्रे आणि अशा प्रकारे नाटकाची निर्मिती झाली. मंडळी, तसं आचार्य अत्र्यांनी महाराष्ट्रातल्या पांढरपेशा आणि चाकरमानी वर्गाला संयुक्त महाराष्ट्रासाठी एकत्र केलं, तसंच महाराष्ट्रातल्या कष्टकरी, गरीब आणि कामगार वर्गाला एकत्र करण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या शिलेदाराचं नाव आहे शाहीर अमर शेख.
आपल्या कलापथकाच्या माध्यमातून, आपल्या शाहिरीमधून त्यांनी गावोगाव दौरे केले आणि त्या दौऱ्यातून आपली गीतं, पोवाडे यामधून संपूर्ण महाराष्ट्रात धगधगता ठेवला आणि म्हणूनच अख्खा महाराष्ट्र हा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामागे उभा राहिला आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. शाहिरांचं सुटलाय बेभान वारा, तू वल्लव जोमान जरा, आपण गाठू किनारा हे गीत आजही अंगावर रोमांच उभं करतं. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात आपलं बलिदान देणाऱ्या एकशे पाच हुतात्म्यांसह आचार्य अत्रे आणि शाहीर अमर शेख यांच्यासारख्या दिग्गजांचं स्मरण करूया आणि आजचा दिवस आनंदाने साजरा करूया. आपल्याला पुन्हा एकदा सर्वांना महाराष्ट्र व कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
सुटला वादळी वारा, सुटला वादळी वारा, वल्लव जोमात जरा, गाठू किनारा रे, गाठू किनारा रे.